लहान मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्टडी अलार्म, रहिवाशांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर. खोपोलीतील बेलावो सहकारी गृहनिर्माण संस्थाचे नगराध्यक्ष कुलदीपक भाई शेंडे यांनी केले कौतुक. खोपोली, रविवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी खोपोली शहरातील भक्ती सोसायटी येथील बेलावो सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या रहिवाशांनी काळाची गरज म्हणून एक नवीन व लहान मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आणि या निर्णयाचे उद्घाटन व स्वागत खोपोलीचे नगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे, स्थानिक नगरसेविका प्रतीक्षा मयूर रेटरेकर यांनी केले असून बेलावो सहकारी गृहनिर्माण संस्थाचे कौतुक केले आहे. पूर्वी लहान मुले मैदानी खेळ खेळत होते, त्यामुळे मुलांचे आरोग्य उत्तम राहिले जायचे. परंतु कालांतराने वाढते शहरीकरण व आता मोबाईलच्या दुनियेत लहान मुले मोबाईलमध्ये खूपच गुंतली आहेत. मोबाईलच्या अतिवापराने अनेक लहान मुले अभ्यास करणे सुद्धा टाळत असल्याने यावर उपाय म्हणून खोपोलीतील बेलावो सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित येथील रहिवाशांनी स्टडी अलार्म, उज्ज्वल भविष्याची नांदी हा उपक्रम सुरू केला आहे. दररोज सायंकाळी सात वाजता अलार्म वाजला जाईल. यावेळी अलार्म वाजताच सर्व घरातील टीव्ही, मोबाईल, इंटरनेट बंद केले जाईल. त्यामुळे मुलांची एकाग्रता वाढेल, वेळेची शिस्त लागेल, अभ्यासाची गोडी निर्माण होईल, कौटुंबिक संवाद वाढेल व त्यामुळे मुलांच्या उज्ज्वल भविष्याची नांदी होईल. याकरिता स्टडी अलार्म सुरुवात केली असल्याचे रहिवाशांनी सांगितले. सदरील उपक्रमाचे उद्घाटन खोपोलीचे नगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे व स्थानिक नगरसेविका प्रतीक्षा मयूर रेटरेकर यांनी केली असून या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. खोपोलीतील बेलावो सहकारी गृहनिर्माण संस्थाने जो उपक्रम सुरू केला आहे, असा उपक्रम खोपोलीत सर्व ठिकाणी सुरू करण्याची गरज असल्याचे सांगण्यात आले. तसेच बेलावो सहकारी गृहनिर्माण संस्था व अष्टविनायक हॉस्पिटल पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व रहिवाशांचे मोफत आरोग्य तपासणी शिबिर सुद्धा राबविण्यात आले. सदरील शिबिरात रहिवाशांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला असून कार्यक्रम उत्तम प्रकारे संपन्न केला.
आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून एक उपक्रम आम्ही हाती घेतला होता स्टडी अलारामचा. तर महाराष्ट्रामध्ये एका ठिकाणी ही हा जो उपक्रम आहे हा अतिशय सुंदर पद्धतीने त्या ठिकाणी चालू आहे आणि त्याच धर्तीवर आमच्या सोसायटीचे सचिव माननीय गणेशजी कांबळे साहेब यांनी ही संकल्पना मांडली आणि आमचे अध्यक्ष विठोबा म्हात्रे काका यांनी या संकल्पनेला दुजोरा दिला आणि सर्वच सभासदांनी या उपक्रमाचं अगदी मनापासून स्वागत केलं. आणि ही जी स्टडी अलारामची जी योजना आहे ती आपल्या या सोसायटीमध्ये आज तिचं उद्घाटन झालं. ज्यांच्या शुभ हस्ते आपल्या या स्टडी अलारामचं उद्घाटन झालं ते आपल्या खोपोलीचे सन्माननीय श्री कुलदीपकजी शेंडे साहेब या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी उपस्थित झाले आणि आपल्या शुभ हस्ते त्यांनी या स्टडी अलार्मचं या फ्रेमचं उद्घाटन केलं. त्याबद्दल आपल्या संपूर्ण बेलाव्ह्यू सोसायटीचे अध्यक्ष, सेक्रेटरी, सचिव, त्यानंतर खजिनदार तसेच सर्व समितीच्या सदस्यांकडून सर्वप्रथम आम्ही आपल्या खोपोली नगर परिषदेचे नगराध्यक्ष सन्माननीय श्री कुलदीपकजी शेंडे साहेब यांचं आम्ही मनापासून सहर्ष स्वागत करतो. मी
देण्यासाठी त्याच्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनापूर्वक आभार व्यक्त करते. आणि हा स्टडी अलार्म मुलांसाठी किती महत्त्वाचा आहे हे मला चांगलंच माहिती आहे. माझी दोन मुलं छोटी आहेत, ती अभ्यासाला बसवायला सांगितल्यानंतर त्यांची प्रत्येक नाटकं सुरू होतात, मला हे हवंय, मला ते हवंय, तसं केलं तरच मी अभ्यास करेन. त्याच्यामुळे हा अलार्म किती महत्त्वाचा आहे आणि किती मुलांना फायदेशीर ठरणार आहे याचं महत्त्व मला चांगलंच माहिती आहे. आणि नक्कीच तुम्ही जो काही कार्यक्रम केलेला आहे त्याबद्दल मुलांना खूप मोठा फायदा होणार आहे आणि त्यांना पुढच्या भविष्यासाठी खूप चांगला एक अभ्यासक्रम ते काही लागू पडणार आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचे पण आभार व्यक्त करते की त्यांनी हे सगळं करण्यासाठी की बाबा आम्ही करू ह्या मेहनतीने ते आता इथे आहेत, त्याबद्दल सगळं धन्यवाद.
खरं तर मला संदेशनी सांगितलं की असं असं नवीन चालू केलेलं आहे, तेव्हा खूप चांगलं वाटलं की आता चुकीच्या गोष्टी अडॉप्ट लवकर होतात, चांगल्या गोष्टी लवकर होत नसतात. परंतु तुम्ही एक खूप चांगला मोठा डिसिजन घेतलेला आहे. यामध्ये मेहनत आहे की बाबा प्रत्येक घरोघरी जाऊन किंवा तुम्हाला चेक करायच्या ह्या सर्व गोष्टी आहेत. मी परवा सकाळमध्ये एक लेख चांगला वाचला, तुम्ही कदाचित कालच्याच सकाळच्या संपाद संपादकीयमध्ये एक लेख आहे की मोबाईलचा दुष्परिणाम आपल्या सर्वांवर किती झाला आहे आणि काहीतरी एक तीन मुलींनी सुद्धा आत्महत्या केली कुठल्या कोरियन काहीतरी, मी आता डिटेलमध्ये बघितलं नाही ते, पण त्याचा हा काहीतरी झालेलं, मी डिटेल वाचलं नाहीये. तर सांगायचं उद्दिष्ट असं की खूप मोठा निर्णय आहे तुमचा हा. हा चालू करताना खूप मोठ्या तुम्ही उत्साहात केलेला आहे, पण ते मेंटेन करणं ही सर्व आपली सर्वांची जबाबदारी आहे. कारण की मोबाईल हे असं व्यसन आहे की आपल्याला जर तुम्ही जर शास्त्रीय दृष्ट्या किंवा जर सायंटिफिक जर विचार केलात तर आपल्यामधून एक डोपामाइन म्हणून एक मेंदूमध्ये एक जो हे असतो तो आपल्यामधून हे होतो की ज्याला आपल्याला कमीत कमी आनंद ह्याच्यात मिळत असतो, त्यामुळे आपण त्याला ॲडिक्ट झालेलो असतो. तुम्ही जर आज तुम्ही पाहायचं तर एक हे करा, तुम्ही घरात जाऊन की तुम्ही एक पाच मिनिटं पुस्तक वाचायला घ्या, तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला तो पुस्तक वाचूनच नाही देणार, काहीतरी कारण येईल, काहीतरी डोक्यात येईल की तो आपल्याला ती आता ती सवय लागलेली असते. त्यामुळे हा मोठा आजार भविष्यात आपल्या सर्वांना येऊ शकतो. आणि तुम्ही एक चांगल्या प्रकारची नांदी खोपोलीत घेऊन आलात कांबळे साहेब, खूप चांगल्या प्रकारचा कन्सेप्ट आहे की सात ते नऊ. माझी तर विनंती आहे की पहिले पालकांची जबाबदारी राहणार आहे, मी सुद्धा पालक आहे, ताई आता बोललीच काय इश्यू असतो. कसं असतं की आपण आपल्या घरात गेल्यानंतर आपल्याला सुद्धा काही रिलॅक्स व्हायचं असतं, पण आपण जे करत असतो तेच आपल्या मुलांच्या समोर त्याचं रिफ्लेक्शन जात असतं. तर त्यामुळे शक्यतो मुलं झोपायला गेली मुलं कुठल्या ह्याच्यात जर बाहेर गेली तर आपण मोबाईलला हात लावून आपण आपलं रिलॅक्स होऊ शकतो, कारण की आपल्याला सुद्धा काहीतरी एक एवढा तानातानीच्या आताच्या सर्व ह्याच्यामध्ये आपण थोडं रिलॅक्स व्हायला बघतो. तर मुलांसमोर काही गोष्टी न करता आपण ते नसतील तेव्हा जर केलं तर त्याला एक त्याचा इम्प्रेशन चांगलं पडतं. तर या सर्व उपक्रमामध्ये साहेबांनी सांगितलं की खोपोलीमध्ये हा उपक्रम प्रत्येक सोसायटीने झाला पाहिजे. नगरपालिका कोणाला फोर्स करू शकत नाही, कारण की सोसायटीमध्ये प्रत्येकाचा अधिकार असतो, प्रत्येकाने ठरवायचं असतं की ते करायचं की नाही. नाही तर मग आम्हाला सांगू शकतात की तुम्ही कोण शिकवायला आले आम्हाला, अशा पण गोष्टी काही काही होऊ शकतात असे. त्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीने सर्वात जास्त अवेअरनेस हा पत्रकारांना करावा लागणार आहे. माझी या दोघांना, साळुंके असतील आणि आकाश असेल, तय्यब असेल, यांना विनंती आहे की ही जास्तीत जास्त बातमी प्रेस तुम्ही जास्त लोकांना दाखवली तर प्रत्येक सोसायटी इथली पुढाकार घेईल आणि यातला हा खूप चांगला प्रकारचा कार्यक्रम करेल. तुम्ही एक चांगल्या प्रकारचं आजचं नियोजन सुद्धा केलेलं आहे. मेडिकल कॅम्प खूप कमी सोसायटी आहेत की अशा प्रकारचे आयोजन करत असतात. मी तुम्हाला शुभेच्छा देतो की खोपोलीतील भविष्यातील तुमची आदर्श सोसायटी म्हणून नावाजली जाईल अशी मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द.